राहुल गांधी यांनी माझ्याबाबत वक्तव्य केलं असेल तर ते हास्यास्पद आणि तर्कहीन आहे, अशी प्रतिक्रिया खासदार अशोक चव्हाण यांनी दिली आहे. मी कधीही सोनिया गांधी यांना भेटलो नाही, माझे काही म्हणणे मांडले नाही, असे अशोक चव्हाण यांनी म्हटलंय. अशोक चव्हाण काँग्रेस सोडण्यापूर्वी सोनिया गांधी यांच्यासमोर रडले होते. माझ्यात या लोकांसोबत लढण्याची, जेलमध्ये जाण्याची ताकद नाही, असे वक्तव्य राहुल गांधी यांनी केलं होतं. त्यावर अशोक चव्हाण यांनी प्रत्युत्तर दिलं. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मुंबईत त्यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप केला. यावेळी राहुल गांधी यांनी विरोधकांवर आणि पक्ष सोडून गेलेल्यांना फटकारले. राहुल गांधी यांनी यावेळी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि खासदार अशोक चव्हाण यांचे नाव न घेता त्यांनी केंद्रीय तपास यंत्रणांपासून वाचवण्यासाठी पक्ष सोडल्याचे म्हटलं आहे. राहुल गांधी यांच्या आधी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही अशोक चव्हाणांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली होती. त्यावर आता खासदार अशोक चव्हाण यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. News Marathi चोवीस साठी आसिफ बनगे, kolhapur.